जुगार खेळणाऱ्यांनो सावधान. जुगार खेळावर तसेच समाजातील चुकीच्या गोष्टीवर पोलीस प्रशासनाची कटाक्ष नजर. अनेक वर्षांपासून जव्हारमध्ये उरूस परंपरा आहे. यामध्ये हिंदू मुसलमान एकत्र येत मोठ्या जल्लोषात हा उत्सव साजरा होत असतो. त्या अनुषंगाने जव्हार प्रशासनाची बैठक पार पडली. त्यामध्ये जव्हार तालुका सहाय्यक जिल्हाधिकारी तथा एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी करिश्मा नायर, जव्हार उपविभागीय पोलीस अधिकारी गणपत पिंगळे, जव्हार पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक किशोर मानभाव तसेच जव्हारकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यावेळी उरूसमध्ये कोणत्याच प्रकारची अडचण नको याकरिता प्रश्न आणि उपाय यावर चर्चा झाली. त्यावेळी असा एक प्रश्न आला की जुगार मोठ्या प्रमाणात खेळली जाते. त्यावर उपविभागीय पोलीस अधिकारी गणपत पिंगळे म्हणाले, आम्हाला जर जुगार आढळून आलं तर त्यावर शून्य मिनिटात कारवाई केली जाईल, मग तो कोणीही असो, कायदा हा प्रत्येकाला सारखाच आहे. जुगार खेळणाऱ्यांना सावधान असा इशारा त्यावेळेस दिला. समाजात वाईट गोष्टी आढळल्यास कोणाची गय केली जाणार नाही. तसेच सोशल मीडिया व व्हॉट्सअपला जर एखादी चुकीची पोस्ट अथवा मॅसेज ज्यामध्ये वाद निर्माण होईल असं आढळलं तर त्यावर लगेचच कारवाई केली जाईल असा इशारा पोलीस प्रशासनाने दिलाय. उरूसच काय, पुढे निवडणुका आल्यात, काही दिवसातच आचारसंहिता लागेल, त्यामुळे चुकीच्या गोष्टी होत असतील तर सावधानतेचा इशारा पोलीस प्रशासनाने दिला आहे.